असा कसा रे भक्तीचा भुकेला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला. यो बाबा पक्की आग होती, लय अवघड झालं जीवाला. तुझ्या नादान देवा गोऱ्या कुंभारान चिखल म्हणून यान बाळा तुडविला. असा कसा रे भक्तीचा बुक्याला बुक्याला, तुझी बोंब झाली तुझ्या पंढरीला. लय आगो राहील एवढा पिण्या एवढाच आलाय. पत्ताच इडच सांगितलं होता. बाबा आहे दिसा ना कोणी दिसा. एक ताई आहे बा, विचारून पाहतो. हो ताई,
हा.
इकडे कोणचे बाबा ते मुळ्याचं औषध आहे?
आहे ना ते पांडू बाबा.
कुठे?
ते आज बाहेर गेले वाटतं लग्नाला.
यो बाबा लईन लांब आलो, लईन तरसू राहील ताई.
तुम्हाला कसला त्रास हो राहिला नेमका?
मुळ्याचा.
मुळव्याधाचा? त्याला तर लय सोपा इलाज आहे.
काय?
पपईचा चीक लावा ना.
पपईचा?
हा.
तुमच्या पपई आहे का?
नाही, तुम्हाला पपईचा चिकच लावायला लागन, त्याच्याशिवाय आराम नाही भेटणार.
हा का?
हा.
कोणाच्या मळ्यात भेट?
ते बोडक्यांच्या मळ्यात भेटन.
बोडके?
हा.
म्हण तो ते कुठं लावायचा?
तुम्हाला जिडं झालंय ना तिडं लावायचं.
काही नाही झालं इकडं. या बा असं बसलो का, असं बसलो का,
हा.
नुसतं रक्त पडत बाई.
ते मला नका सांगू, ते पांडू बाबा आले का त्यांना सांगा पपईचं चीक लावायला परत त्या बाबा बोडक्याच्या मळ्यात जा.
खालीच लावायला लागल.
हे द्यावा.
हा?
अय बाबा, डोक्या बिक्या पडला का काय तू?
अ बाई, तुम्हाला चांगलं विचारितो, कुठं लावायचं ती?
मग तुला जिडं दुखत आहे तिडं लाव ना. तुम्ही ना लय फुकटचं खाता ना, म्हणून तुमचं पाप उंदळले.
हा बाई, हे काय फुकटचं काल? आम्ही फक्त शिट्टी वाजवली तरी पैसे कमावले.
हा मग तेच ना, ती मला आता अशी मला बाहेर निघते मग.
हा बरोबर. मग आता काय करू बाई?
मला काय सांगा त्या?
नाही नाही, कुठं म्हणली काय लाव?
तुम्ही पांडुबाबाचा ॲड्रेस विचारला ना?
हा.
मग पांडुबाबा आता लग्नाला जायले.
हा, कधी येतील ते?
6-7 वाजेपर्यंत येतील.
एवढा टाइम नाही.
नाही आहे ना?
नाही ताई.
मग एक काम करा, ते बोडक्याच्या मळ्यामध्ये जा, तिकडे पपईचे झाड आहे, तुमची घ्या आणि लावा.
हा ताई.
हां.
फरक पडल?
मग पडेल ना, मनावऱ्याला झालं होतं ना, मनावऱ्याला पपईचा चिकस लावला होता, लगेच बरं झाले होते ते.
मोड जळतो.
ते मी अजून विचारलंच नाही त्यांना.
पण मग त्यांना आता तरच नाही.
नाही नाही, त्यांना त्रास नाही आता.
मी तोडीत व त्यांच्या तिकडे जाऊन लाईत बघू.
का हो तुम्ही इथं नवीनच दिसू राहिले?
नव्हे.
कुठले?
परदेशीत बदली झाली.
इडं का?
हा, तुमच्या गावात सायकेट मध्ये.
हा का? कुठले तुम्ही पण?
आम्ही लय लांबचे.
तरी?
हे माहिती आहे का जळगाव?
हा हा, त्यांचे का? काय नाव आहे?
नाव?
हा.
उरपाटे पारपाटे तंगडे मारी.
लय भारी नाव आहे हो.
आमच्या आमच्या नातेवाईका सगळ्यांच नाव असे.
नाही बरोबर आहे, जगामध्ये पहिल्यांदा नाव ऐकलं मी असं.
हा.
काय म्हणत्या?
तुमचं काय आडनाव?
कुठे?
फक्त?
हा, जळगावमध्ये ना आमचे आहे ना भाऊबंद आहे ना.
आहे का?
हा.
मग असतील, मला नाही सांगता येणार ताई.
हा.
ते समोरच बोडक्यांचं आहे ना?
हा हा, ते समोरच आहे.
जाऊ का?
हा, जा हळूहळू.
बरं वाटेल का?
तुम्ही तर येडच रडायला लागले भाऊ.
लय दुःख, काय सांगू, लय आग होती.
येडच रताळ दिसत.
चाललो बाई.
जाय बाबा, आता सकाळचं डोकं खाल्लं तूच भेटला मला.